Navi Mumbai तील बेलापूर मतदारसंघात सर्व ShivSena च्या महिला पदाधिकाऱ्यांची सहल आयोजित करण्यात आली आहे. यासाठी एका बैठकीचे देखील आयोजन करण्यात आलं होतं. ShivSena चे उपनेते विजय नाहटा यांनी या बैठकीला हजेरी लावली. कर्नाला जंगलाजवळील पिसावा येथील रिसॉर्टमध्ये सहलीचे आयोजन करण्यात आले असून ShivSena च्या तीनशेहून अधिक महिला पदाधिकारी या सहलीमध्ये सहभागी. त्याचसोबत महिला पदाधिकाऱ्यांचा आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक वर्कशॉप देखील घेण्यात आला. तसेच आगामी विधानसभा निवडणूक कशी लढवावी, त्यासाठी काय केलं पाहिजे, तसेच अन्य विषयांवर देखील ShivSena चे उपनेते विजय नाहटा यांनी मार्गदर्शन केले.
आज या ठिकाणी बेलापूर मतदारसंघातल्या सर्व महिला पदाधिकाऱ्यांची सहल आयोजित केलेली आहे. विसावा रिसॉर्ट आहे अ, कर्नाळा जंगलाजवळ आणि या ठिकाणी आमच्या तीनशे महिला पदाधिकारी सकाळपासून या ठिकाणी आलेले आहेत आणि खूप आनंद, वेगवेगळ्या प्रकारचे खेळ त्या करतायत आणि खूप आनंद त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. आज दस- म्हणजे नवरात्र असूनही इतक्या मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी महिला आल्या, सगळ्या पदाधिकारी आल्या, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी एक वर्कशॉप घेण्यात आलं आणि त्या वर्कशॉपमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये निवडणूक कशा पद्धतीने लढवली गेली पाहिजे, सोशल मीडियाचा वापर कसा केला गेला पाहिजे, याबद्दल चाणक्यचे आमचे जे एजन्सी आहे त्याचे प्रमुख सन्माननीय राम भोजने साहेब यांनी लोकांना मार्गदर्शन केलं. सन्माननीय सरोजताई असतील, गव्हाणेताई असतील, यांनी देखील महिलांना मार्गदर्शन केलं. खूप चांगली चर्चा झाली, खूप चांगलं मार्गदर्शन झालं आणि खूप आनंदात सगळ्या महिला आहेत. या सगळ्या भगिनींना मी नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
व्हिडिओ जर्नलिस्ट वसीम काजीसह पंकज बेनवंशी, AwaazToday, Navi Mumbai.